हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झालं ब्लॉगच नाही आला, कारण की मूडच नाही होत बनवायचा आणि घरामध्ये वातावरण फ्रेश असलं ना मला ब्लॉग बनवू वाटतं आणि सपोर्ट पण नाही भेटत पाहिजे तसं. मी व्हिडिओ काय बनवते मलाच नाही समजत, पण चला बनवूया म्हटलं आज. हां बघा, आता उशिरा उठलेली, मस्त अशी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मग म्हटलं आंघोळ करून मग कपडे धुवूनच बाहेर जावं आणि बाथरूम वगैरे स्वच्छ स्वच्छ केले, कपडे पण झालेत सुकवायचे. एवढं ऊन लागते, उन्हात पण नाही जाऊ वाटत ते. तर चला, तरी पण कोण सुकवणार, आपल्याला सुकवायला लागेल. तर चला, एवढे सारे कपडे वगैरे, बेडशीट, उशाचे कवर वगैरे सगळं धुवून टाकलं. आंघोळीच्या आधी मूड येतो कपडे धुवायला. तर चला, पहिलं कपडे सुकूया, मग खाली नाश्ता पोटात खावे. तर मला पण भूक लागली. मग दूध गरम करून ठेवलेलं पिलू मी. हा फ्रूट आहेत फ्रीजमध्ये खूप सारे. हा त्या दूध पी, मी आले कपडे सुकून. चल चल चल, तिला पण भूक आहे. दूध गरम, रोज दूध पिते नाही ग्लास, तर नाही पिला आज. तर चला, तिला पण भूक लागली. हे बघा, हे पांढरी पांढरी फरशी आहे ना, थोडं पण घाण पडली ना लगेच घाण होतं, मला बिलकुल नाही आवडत. तर चला, मी असं मस्त स्वच्छ स्वच्छ बघा किती क्लीन वाटतोय असं बाथरूम धुतलाय आणि एवढे सारे कपडे धुतलेत. तर चला सुकवते. पुसायचे कपडे कसे पण टाकते मी. आणि हे बघा, बेडशीट वगैरे धुतलं ना, ओ my God, जवळ ये ना. तिला एवढं ऊन लागते का तुला? एवढं ऊन लागते पोरीला माझ्या. बंद कर आणि परत टाक. वरती आलं ना, कपडे धुवून खाली गेलं ना, वर यायचं कामच नाही, नाही का? तर वरती खूप गरम होते आणि असं दिमाग लावते. चला, मी पटापटा घेते कपडे सुकून. ऊन लागते बाबा मला. पण कर रे. बघू शकता, फ्रीज गॅस माझा थंडगार आहे. आणि आता एवढी जाम भूक लागली ना, तुम्हाला काय सांगूया. बघा, मोठ्या मुलीला दूध गरम करून दिलं, ती क्लासला गेली MSCITच्या. तर इकडं काय कम्प्युटर क्लास आपलं सोपं. आणि मग आहो ना, इकडं दिलं होतं बेसनची पोळी आणि चपाती, तर त्यांनी काही खाल्लं नाही. तर बघा, मी हे खाणार आहे. पोरीला माझ्या इकडं दूध गरम करून ठेवलेलं सुद्धा पोरांना आजकालच्या प्यायचं अवघड आहे. तर चला, मी आता काय करते बघा, एवढा सारा रात्रीचा राईस उरला आहे बघा, वांग्याची भाजी. एवढं अन्न वेस्ट होतं माझ्या घरात माहिती आहे का. तर हा काही तांदूळ स्वस्त आहे की सांगा बरं, 60 रुपये किलो आहे. तर चला, आता आपण तिला मी मस्त असा भात फ्राय करून देणार आहे.
बघू शकता इकडे थोडंसं गरम केलं आहे दूध आणि भात पण फ्राय केलं फास्ट फास्ट. तिला खूपच भूक लागली बघा, बोनविटाशिवाय दूध नाहीत पित. आणि असं आई शपथ, ब्लॉगच्या नादात बघा दूध सांडलं, पण ठीक आहे, सांडू द्या थोडंसं. सांडलं तर काही नाही होत. तर भरणी आणली होती डबा, तर ते घट्ट होऊन फेकण्यात गेला आणि आता आता प्यायला लागली. लेकरांच्या मूडवर असतं. आणि मग इकडं मस्त असं भात पण फ्राय झाला आहे. बाळा दूध घे, मी तुला भात देते बाळा, साखर थोडीच टाक हा, घे चल. हे बघा असा मस्त, मला पण खूप आवडतो माहिती का भात फ्राय असा सकाळी सकाळी. पण सकाळी सकाळी मी भात नाही खात. तर सकाळी सकाळी भात खाल्ल्यावर दरवाजाच्या इथून निघणार पण नाही मी, माहिती का. काय माहिती माझी बॉडी कशी आहे, थोडं पण काय लगेच माझ्या बॉडीला लागतं. तर बघा किती मस्त असा आपला भात फ्राय झालेला आहे. हे थोडंसं फोडून घेते आणि इकडं मस्त असं वांग्याची भाजी पण गरम करून घेते. नाही गरम आहे दूध खूप. हे बघा आता TV लावले, आता TV बघत बघत खाईन माहिती का, तर असं नाही जाणार. तर चला पोरांचं झालं खाऊन, खाली गर्दा बघा किती चालू आहे. तर माझं बघा ना वॉलपेपर किती मस्त वाटते भिंतीला, नाही का, मस्त वाटते ना. तर thank you Anil sir, त्यांनी मला सजेस्ट केलं होतं, मस्त वाटते. तर चला मी आता करते दिवाबत्ती, मग करते नाश्ता. मला दिवाबत्ती केल्याशी पोटात अन्नाचं कण पण नाही जात बरं का. चला पहिले दिवाबत्ती करूया. अरे बाळा मी तुला बोलले ना मी कापलाय, किंवा मी एवढं नाही खाणार आहे, ऐकत जा बाळा.
माझा माझा माझा.
बघा आता ती आली क्लासवरून आणि माझ्यासोबत नाश्त्याला बसवलं. तर चला आम्हाला दाखवते नाश्त्यात काय काय आहे. तर इकडे आम्ही गरम केली बेसनची पोळी, ॲपल. तर ॲपल बाळा तू तेवढं नाही खाणार, तुम्हाला एवढं संपणार नाही, मटकी पण खायची आहे तुला. तर बसून चारायला लागते ह्या छोट्या बाळाला, ते मोठं आहे हे छोटं आहे माझं बरं का. तर चला असं मस्त मस्त बघा असा मस्त आजचा माझा नाश्ता. आणि हे पण बघा कसलं मस्त मोड, मी घरीच बनवते बरं का हे. आणि पोरांना द्यायचं, पण माझ्या पोरांना बापरे हे नाही खायचं, तोंडावर बुक्की मारून मी नाही खाल्लं. तर चला आम्ही करतो नाश्ता. तुमचं
सांगते पप्पाला. मम्मीचे पप्पा.
बघितलं थोडं पण जमत नाही कोणाकोणाच्या घरी, असं सांगा बरं. 5 मिनटं रिमोटसाठी तर होतं, रिमोट झालं की कशासाठी तरी होतं. चला आता आली ती पण खाली, आम्ही मस्त असा नाश्ता करतो. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या नाश्ता करायला.
काय सांग आहे ते सांगायचं विसरूनच गेले आणि दुसरं दुसरंच बोलले. तर हे आहे बेसनची पोळी, इथं आहे चपाती, इथं आहे ॲपल, इथं आहे मटकी, हा आहे चिकू माझ्या पप्पांनी आणलेत. आणि इकडं मस्त असं राईस, ही बेसनची पोळी, इकडं वांग्याची भाजी, इकडं दूध. तर चला, असं मस्त आमचा नाश्ता आहे. आणि इकडं आहे कार्यक्रम. हा कार्यक्रम कुठला आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही रोज बघतोय, मला ते एवढं वेळ लागले. तर चला, आजसाठी एवढंच. तर चला, please my channel subscribe please.